हं. कोण आहेत ते?
हे थोरला मुलगा, थोरला मुलगा ती कर ना बोट करून दाखव.
सांगा.
हे काय टोपीवाला मोठा आणि ते मागला छोटा.
हां.
ही मोठी सण आहे, ही बारकी आहे.
हां हां. हे कोण आहे?
लेक
जवळ ये जरा.
लहान सून आहे, मोठी लेक आहे,
हे रातून दिवस करते तुझं तिचं.
हे मोठे लेक ना? हं, अजून अजून कोण?
मी कोण आहे?
लेकच आहे,
हां, कोण आहेत?
लेकच आहे,
हा, हे
लेकच आहे ती बी.
पहा, आजही आजी ह्या खूप छान काही आठवतं यांना आणि खूप छान परिचय करून देतात आणि यांची स्मरणशक्ती ही खरंच सर्वांना खूप काही कौतुकास्पद आणि आदर्शमय जीवन जगण्यासाठी आज एक हात नसताना यांनी आपला संसार प्रपंच जो आहे तो किती कसरत करून केलेला असेल पहा. आज दोन हात असणाऱ्या मुलींना जर एखाद्या सासूनी नातेवाईकांनी चहा करायला साधा सांगितला तर त्यांचे दोन शब्द ऐकून घ्यावे लागतात आणि ह्या आजींनी मात्र एक हात नसताना संपूर्ण आयुष्य आपलं हे कुटुंबासाठी सर्वात मोठा त्याग केलेला आहे. हे या आदर्शमय उदाहरणातून यांचा आदर्श घेण्यासारखा आहे आजच्या तरुण मुलींनी, हे तितकेच महत्त्वाचे. आज आपण मांडवगण फराटा येथून गिरजाबाई पर्वतराव जगताप यांच्या घरी आलेलो आहोत. आपली महाराष्ट्रातील जुन्या काळातील वयोवृद्ध महिला यांच्याकडे जात्यावरील गाणी ही आपली शोध मोहीम सुरू सुरू आहे. तरी त्याला आपल्याला पहिल्याच मांडवगणमधूनच सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज साठ वर्षाच्या पुढील आपल्याला जात्यावरील महिला गाणी गाणाऱ्या आज निदर्शनास येत नाहीत, परंतु ह्या आजींचं वय शहाण्णव वर्ष आहे. म्हणजे खरंच आजी ह्या भाग्यवंत आहेत हे यातून निदर्शनास येते. आज यांची स्मरणशक्ती ही शहाण्णवव्या वयातही जुन्या काळातील त्यांचे वय असेल त्यावेळी अठरा वीस बावीस ते तीस वर्षाच्या असतील जात्यावरील गाणी म्हणत असताना. इतक्या साठ वर्षाच्या काळातला आज त्यांना आजही आठवतं आणि एकदम खूप खड्या आवाजामध्ये बोलतात, हेही तितकेच महत्त्वाचे आहे.